ओम शांती. तीन मार्च दोन हजारची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे वाढ दिवसाचे विशेष बक्षिस, शुभ भाव आणि प्रेम भाव इमर्ज करून रागावर विजय मिळवा. आज शिवरात्रीचा दिवस, बापाबरोबरच मुलांचाही अलौकिक जन्मदिवस, हिरेतुल्य जन्मदिवस आहे हा. असा विचित्र जन्मदिवस आहे की स्वतः ईश्वर मुलांचा जन्मदिवस साजरा करत आहेत. लोक म्हणण्यापुरते म्हणतात की आम्हाला जन्म देणारा ईश्वर आहे, परमात्मा आहे, पण ते ईश्वराला जाणत नाहीत, त्याचा परिचयही नाही, म्हणून त्याची त्यांना आठवणही करता येत नाही. मुलं अनुभवाने म्हणतात की आम्ही परमात्माचे वंशज आहोत, ब्रह्माचे वंशज आहोत. बापदादा मुलांवर परमप्रे प्रेम, अलौकिक स्नेहच्या मोत्यांचा वर्षाव करत आहेत. मुलांना पदम पदम पदमपटीने मुबारक देत आहेत. भक्त लोक ईश्वराचे आव्हान करत राहतात आणि मुलं प्रेमामध्ये समावून गेले आहेत. बाबांना वाटते मुलांनी कधी बाबांपासून दूर जाऊच नये. मुलांनाही वाटते बाबांच्याच जवळ राहावे, पण कधीकधी मुलं मायाच्या प्रभावामध्ये येतात आणि बाबांपासून दूर होतात. बापदादांची विशेष आशा आहे की निदान सगळ्यांना माहीत तर पडले पाहिजे की आपला बाबा आला आहे. बाबा मुलांचे कौतुक करत आहेत. मुलं संतुष्ट आहेत, पण वेळेनुसार. मुलं समजदार पण आहेत. मुलंही नेहमी म्हणत राहतात, पाना था सो पा लिया. बाबा मुलांना आठवण करून देतात, मुलांनो नेहमी बापाच्याच सोबत राहा. बाबांनी सर्व संबंधांचा अनुभव करवून दिला आहे. बाबांचा इतका श्रेष्ठ संग असल्यावरही काही मुलं स्वतःला एकटं समजतात.
मन नाराज होते, उत्साह निघून जातो. बाबा म्हणतात प्रश्नांमध्ये गुंतू नका, तर उडत राहा. बाबांना सोबत ठेवून सोबती बनवून उडत राहिले तर मजा येईल. मनाने अगर शरीराने थकले तरी बाबा मुलांची मार मालिश करून द्यायलाही तयार आहे. मुलांचे मनोरंजन करायलाही बाबा तयार आहेत. आज बाबा मुलांकडून जन्मदिवसाचे बक्षीस क्रोध मागत आहेत. फक्त क्रोध नाही तर त्याच्याबरोबर त्याचे सगळे वंशज तेही बाबांना पाहिजेत. मग तो महान क्रोध असो की आवेशाच्या रूपाचा क्रोध असो की चिडचिड करण्याच्या रूपात असो, बाबांना मुलांजवळचा क्रोध बक्षीस म्हणून पाहिजे आहे. शुभभाव प्रेमभाव इमर्ज होत नाही, नाराज होतात, त्या आत्म्यापासून दूर होतात, त्या आत्म्याशी बोलत नाहीत. बाप दादा रिटर्न सौगातमध्ये हे विशेष वरदान देत आहेत. जेव्हा पण कधी चुकूनही जर क्रोध आलाच तर फक्त मनापासून मीठा बाबा असा शब्द म्हणा आणि बाबा मदत करतील. बाबा म्हणतात ब्राह्मण कुळाची सभ्यता आहे, कम बोलो, धीरे बोलो, मीठा बोलो. प्रत्येक ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर आणि चलनमध्ये ही सभ्यता प्रत्यक्ष दिसायला पाहिजे. जुने संस्कार विसरून नवीन सभ्यता जीवनात आणा. सतयुगात तर हे सायन्स मदत करेलच, पण आता संगममध्येही सायन्सचा खूप उपयोग होत आहे. बाबा कुमारांशी बोलताना म्हणतात, कुमार परिवर्तनाचे स्तंभ बनू शकतात. सरकार पण कुमारांवर खूप विश्वास ठेवून आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांना गॅरंटी नाही की शिक्षणाच्या नंतर आपलं भविष्य काय, पण मुलं त्यांना स्पष्ट करून सांगू शकतात की शिक्षणानंतर काय प्रा प्रॉपर्टीची प्राप्तींची गॅरंटी देऊ शकतात. एका जन्मासाठी नाही तर अनेक जन्मांसाठी. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये उमंग, उत्साह आणि हिंमत वाढवा.
आणि शिक्षणाचे महत्त्व त्यांना स्पष्ट करून सांगा. ओम शांती.